थिएटरला का जावं फिल्म बघायला याचं खूप सिम्पल रिझन असतं की तुम्हाला एक, आपण नुसतं कन्सेप्ट पुरतं बोलतो, लार्जर दॅन लाईफ एक्सपिरियन्स.
बरोबर.
प्रत्येक कंटेंट तुम्ही किती साईजच्या पडद्यावर बघू शकता याचं एक काहीतरी गणित ठरलेलं आहे, म्हणजे पूर्णच एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये ठरलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि म्हणूनच की काय लोक कॉमनली म्हणायला लागलेत की आम्ही टीव्हीवर आल्यावर बघू, आम्ही ओ टी टीवर आल्यावर बघू, आम्हाला युट्यूबची लिंक मिळाल्यावर आम्ही बघू.
बरोबर आहे. बरोबर.
मी स्वतः फिल्म मेकर म्हणून जेव्हा सुरुवात केली, आत्ता ही माझी पहिली फिल्म आहे, मी पहिल्यापासूनच हा अभ्यास सुरू केलेला आहे की माझा कंटेंट एक्सपिरियन्स सगळ्यात जास्त कुठे चांगला असेल.
ओके.
आणि भेरा हा खरंच मोठ्या पडद्यावरचा एक्सपिरियन्स आहे.
बरं.
कोकणातले लँडस्केप, कोकणातला पाऊस, कोकणातला समुद्रकिनारा, कोकणातलं एव्हरीथिंग, आणि ते सुद्धा रिअल एक्सपिरियन्स. असं नाही आहे की फक्त एस्थेटिकली ब्युटिफुल फ्रेम लावल्या आहेत, फोटोजेनिक फ्रेम लावल्या आहेत आणि मग सजेस्टिव्ह आणि नरेटिव्ह काहीतरी केलेलं आहे, असं अजिबात नाही आहे.
बरोबर.